मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 29 जुलै 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे निरीक्षक वैधमापक गट ब मुख्य परीक्षा 2023 लेखी परीक्षेच्या निकालाबाबतचं आलेलं MPSC आयोगाकडनंच हे अपडेट आहे. पूर्वपरीक्षा जाहिरात क्रमांक 11/2023, 24 फेब्रुवारी 2023 आहे. मुख्य परीक्षा जाहिरात क्रमांक 124/2023, दिनांक 3 नोव्हेंबर 2023. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 4 फेब्रुवारी 2024 रोजी घेण्यात आलेल्या निरीक्षक वैधमापक गट ब मुख्य परीक्षा 2023च्या लेखी परीक्षेचा निकाल MPSC आयोगाकडनं संकेतस्थळावर 29 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. उपरोक्त निकालातील मुलाखतीसाठी प्रथमदर्शनी पात्र ठरलेल्या सर्व उमेदवारांना त्यांच्या परीक्षेच्या आवेदनपत्रातील दाव्याच्या प्रित्यर्थ मुलाखतीच्या वेळी त्यांची पात्रता मूळ प्रमाणपत्रावरून तपासण्याच्या अटीच्या अधीन राहून मुलाखतीस बोलवण्यात येणार आहे. आणि त्याच्या संदर्भातलं आलेलं MPSC आयोगाचं हे 29 जुलै 2024 रोजीचं अपडेट आहे. त्याच्या संदर्भातलं जे PDF आहे पात्र उमेदवाराचं, तर ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. ज्या उमेदवारांना काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला दिलेल्या निकालापासून 10 दिवसाच्या आत आयोगाकडे ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यात अर्ज सादर करणे आवश्यक असणार आहे. mpsc.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला मुलाखतीचा कार्यक्रम जो आहे तर ते तुम्हाला लवकरच कळवण्यात येईल. त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती आली की मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. तर ही होती MPSCची 29 जुलै 2024 रोजी जो MPSC 2023चा निकाल लागलेला आहे त्याच्या संदर्भातल्या प्रसिद्धीपत्रकाची अपडेटेड माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. याचा कट ऑफ जो किती लागलेला आहे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो पाहिला नसेल तर पाहून घ्या. आणि या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.